जर सोशल मीडियाचा वापर करत असाल किंवा मग तुम्ही जर डेलीच्या बातम्या बघत असाल तर तुम्हाला त्या बातम्या स्क्रोल करताना किंवा मग सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती रील स्क्रोल करताना एक व्हिडिओ वारंवार समोर येत असेल, ज्या व्हिडिओच्या वरती खालती काही ना काही कॅप्शन्स लिहिलेले असतील आणि कॅप्शन्समध्ये प्रामुख्यानं मराठा समाजाकडून महात्मा फुलेंच्या पुतळ्याची विटंबना केली जाते, महात्मा फुलेंची विटंबना केली जाते अशा मथळ्याखाली काही मजकूर पाहायला मिळत असतील. हायलाईटमध्ये नाव असेल राशीन. राशीनमध्ये गेल्या काही दिवसांपासून माळी समाज विरुद्ध मराठा समाज आणि मराठा समाजाविरुद्ध माळी समाज असं काहीसं वातावरण तापलं. जोपर्यंत हे सगळं वातावरण राशीनपुरतं मर्यादित होतं तोपर्यंत काही विषय नव्हता, कारण राशीनमध्ये या घटना वारंवार घडतच राहतात. पण जेव्हा या घटनेनं रौद्ररूप घेत महाराष्ट्रभर एक संतापाची लाट तयार केली त्यावेळी नेमकं राशीनमधील मॅटर काय आहे तो समजून घेणं गरजेचं बनलं. गेल्या काही दिवसांपासून राशीनमध्ये माळी आणि मराठा असा वाद सुरू झालाय. यावरती तेथील जे प्रामुख्यानं स्थानिक नेते आहेत, मग राम शिंदे असो किंवा रोहित पवार असो, दोघांनीही स्टेटमेंट केलेत, मात्र सावध भूमिका घेऊन स्टेटमेंट केले. कोणीही उघडपणे या मुद्द्यावर बोलायला तयार नाही, याचा अर्थ असा की मॅटर सिरियस आहे. तर नेमकं घडलंय काय हे समजून घेऊया. तर घडलं असं, जवळपास एक महिनाभरापूर्वी राशीनमधील महात्मा फुले चौकामध्ये एक भगवा ध्वज उभारला जातो. ध्वज हा मोठा, छोटा मोठा नाही, मोठ्या साईजचा ध्वज उभारला जातो. हा झेंडा उभारला गेल्यानंतर माळी समाजाचं म्हणणं असं आलं की तिथे महात्मा फुले चौक आहे, मग तुम्ही चौकामध्ये इथे भगवा झेंडा कसा उभारू शकता? यावरती मराठा समाजाचं म्हणणं असं आलं की हा भगवा ध्वज आम्ही फक्त छत्रपती शिवरायांना मानतो म्हणून नाही, तर भगवा ध्वज उभारणं हे अखंड हिंदू धर्माचं प्रतीक आहे आणि हिंदू धर्माला समोर ठेवून आम्ही हा भगवा ध्वज उभारतोय. सुरुवातीला माळी समाजानं विरोध केला, मात्र तरीही मराठा समाज हा मधोमध उभारलेला भगवा ध्वज हटवायला तयार नव्हतं. मग त्यानंतर मराठा समाजाचे काही लोक आणि माळी समाजाचे काही लोक यांच्यामध्ये सामंजस्यानं एक बैठक पार पडली. बैठकीत मूक संमती देऊन असा ठराव झाला की तुमचा भगवा झेंडा राहू द्या, मात्र खाली एक चौथरा उभारून त्या चौथऱ्यावरती महात्मा फुले चौक हे नाव कायम राहू द्या. दोन्ही बाजूने डन करण्यात आलं. या घटनेला 10-15 दिवस उलटले, तिथे चौथराही उभारला गेला, मात्र ठरल्याप्रमाणे काय झालं नाही. म्हणजे माळी समाजाचं म्हणणं असं होतं की या झेंड्याभोवती जो चौथरा उभारला गेलाय तो चौथरा खूप छोटा आहे, हा चौथरा मोठा केला पाहिजे. एवढंच नाही तर चौथरा मोठा करून त्यावरती महात्मा फुले यांच्या वेगवेगळ्या पाट्या लावल्या जातील.
इथपर्यंतही विषय राहणार नाही, तर पुढे जाऊन वेगवेगळे बदल जे आहेत ते त्या मूकसंमतीने ठरलेल्या ठरावामध्ये करण्यात आलेले दिसले आणि त्यामुळे इकडून पुन्हा मराठा समाज आक्रमक झाला. पुढे जाऊन माळी समाजाने अशी भूमिका घेतली की तिथे एक मोठा चौथरा उभारला, चौथऱ्यावरती कॉलम काढले आणि पुन्हा त्याच भगव्या झेंड्याच्या लागोलाग तिथेच महात्मा फुलेंचा पुतळा बसवणार असं सुद्धा माळी समाजाचं म्हणणं आलं. यावरती मराठा समाजाचं मत असं होतं की आपलं ठरलंय असं की चौथऱ्याभोवती तुम्ही महात्मा फुले यांचं नाव टाका. हे सगळं प्रकरण सुरू असताना एक बातमी लीक झाली की तिथे क्रांतीसूर्य महात्मा फुले चौक हे नाव बदलून तिथे छत्रपती संभाजी महाराज चौक असं नाव केलं जाणार आहे असा गैरसमज हा माळी समाजामध्ये पसरवला गेला आणि तिथून पुढे माळी समाज विरुद्ध मराठा समाज अशी लढाई सुरू झाली. बातमी स्थानिक नेत्यांपर्यंत गेली, त्यावरती राम शिंदेंनी अशी भूमिका घेतली की दोन्ही समाजानं आपापसात ठरवून विचार करून काय आहे नाही तो निर्णय घ्या, नाहीतर प्रशासन जी कारवाई करेल त्या कारवाईला सामोरे जायला तयार राहा. एकंदरीत लोकांचं म्हणणं असं आलं की राम शिंदेंनी ओबीसी समाज म्हणून माळी समाजाला डिफेंड केलंय. मग प्रश्न येऊन उभा राहिला रोहित पवारांपाशी. रोहित पवार मराठा समाजाचे आहेत. ज्या ताकदीने राम शिंदे काही विषय लावून धरतात त्याच ताकदीने रोहित पवारांनी मराठा समाजाच्या बाजूने विषय लावून धरायला हवा होता. अधिवेशनामध्ये रोहित पवारांनी हा मुद्दा सुद्धा उचलला, मात्र मुद्दा एकदम नॉर्मल पद्धतीने उचलला की तिथे भगवा ध्वज उभारला गेलाय आणि खाली क्रांती सूर्य महात्मा फुले चौक असं नामकरण केलं गेलंय आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी या विषयाकडे लक्ष दिलं नाही. शाहू फुले आंबेडकर या विचारांना मानणारा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आहे म्हणून आम्हाला तशी भूमिका घेता येणार नाही असं काहीसं रोहित पवारांचं मत असल्याच्या अनौपचारिक गप्पांमध्ये काही मुद्दे समोर आलेले दिसून आले. मग आता मराठा समाज विरुद्ध माळी समाज इथून सुरुवात कशी झाली ती आधी समजून घ्या. आता तो चौथरा उभारला गेला होता, त्यावरती कॉलम काढले गेले होते, त्यावरती महात्मा फुले यांच्या काही पाट्या लावल्या गेल्या होत्या आणि हे सगळं सुरू झाले असल्यानंतर एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला की त्या पाट्या फेकून दिल्या, त्या पाट्यांना लाकडांनी मारले, त्यावरती थुंकलेत आणि चौथरा पाडलाय अशा स्वरूपाचा व्हिडिओ समोर आल्याचं सांगितलं गेलं. आणि त्यानंतर माळी समाजाची किंवा महात्मा फुलेंची मराठा समाजाकडून बदनामी केली जाते अशी एकच लाईन आणि अशी एकच रट जी आहे ती महाराष्ट्रभर पसरवण्यात आली. त्याचे पडसाद असे उमटलेत की 21 ऑगस्टला एक राज्यव्यापी आंदोलन जे आहे ते माळी समाजाकडून उभारण्यात येत आहे. मग आम्ही राशीनमधील काही ग्राउंड रियालिटी समजून घेण्याचा प्रयत्न केला, तेथील काही लोकांशी बोललो की ॲक्च्युअलमध्ये इथे घडलं काय होतं. त्यानंतर एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल झाली. कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली, त्या व्हायरल कॉल रेकॉर्डिंगमध्ये बोलत असलेली व्यक्ती ही माळी समाजाचीच आहे. ती व्यक्ती सांगते की आम्ही आमच्या मुलांना सांगतोय की अरे त्या पाट्या लावू नका, मी स्वतः त्या पाट्या ज्या आहेत त्या माझ्या हाताने बाजूला टाकल्या.
तिथे मराठा समाजाचा कुठे उल्लेखच नाहीये. नंतर पुन्हा मराठा समाजाच्या काही मुलांनी त्या पाट्या तिथे ते चौथऱ्यावर आणून लावल्या. मात्र ही एक कॉल रेकॉर्डिंगच्या आधारावरती मराठा समाजाने महात्मा फुले यांची विटंबना केली नाहीये असं मान्य करायला माळी समाज तयार नाहीये. आणि मराठा समाजाची जी बदनामी होते, म्हणजे मराठा समाजानेच महात्मा फुलेंची बदनामी केली, हा जो वन साइड अजेंडा चालवला गेला आहे त्या मुद्द्याला मराठा समाजाने डिफेंड करण्याचा प्रयत्न केला नाही, किंबहुना केलाही तरी सुद्धा तो हवा तसा चालला नाही. आणि या काही असे वेगवेगळे जे आहेत ते या मुद्द्याला कंगोरे येत आहेत. यातून मराठा समाजाचं म्हणणं फक्त इतकं आणि इतकंच आहे की हिंदू समाजाचं प्रतीक म्हणून आम्ही तो भगवा ध्वज तिथे उभारला. राशीनमध्ये असा मोठ्या आकारामध्ये कुठेही भगवा ध्वज नाहीये. महात्मा फुले चौक नामकरण बदलणं असा आमचा कुठलाही व्ह्यू नाहीये. मात्र तरी सुद्धा आता हा भगवा ध्वजच नको अशी माळी समाजाची भूमिका आहे आणि त्याच भूमिकेला टॅकल करण्यासाठी त्यांनी म्हणजे चौकाच्या मधोमध असलेलं अतिक्रमण हटवा, अर्थ दोन निघतात की तो भगवा ध्वज अतिक्रमणामध्ये आहे तो हटवा असं माळी समाजाचं म्हणणं आहे आणि त्यामुळे हे एक राज्यव्यापी आंदोलन उभं केलं जाणार आहे. क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकामध्ये हा भगवा ध्वज उभारण्या अगोदर मराठा समाजाच्या वतीने महात्मा फुले चौकामध्ये असणाऱ्या महात्मा फुलेंच्या फलकाचं पूजन केलं, त्याला हार अर्पण केला आणि त्यानंतरच ध्वज उभारायला सुरुवात केली. जर क्रांतीसूर्य महात्मा फुले चौक हे नाव बदलून जर तिथे वेगळं काही नाव टाकायचं असतं तर त्या फलकाची किंवा महात्मा फुलेंची पूजा, त्यांना हार अर्पण करून भगवा ध्वज उभारलाच का गेला असता, असा संतप्त सवाल सुद्धा मराठा समाज विचारतोय. महात्मा फुलेंची विटंबना करणं किंवा महात्मा फुलेंना कमी लेखणं किंवा महात्मा फुलेंचं नाव हटवणं असा आमचा कुठला उद्देशच नव्हता हे मराठा समाज सांगू पाहत आहे. याचा अर्थ असा की माळी समाज आणि मराठा समाजामध्ये कोणी तिसराच आहे जो ही तेढ निर्माण करू इच्छितोय. का होऊ शकत नाही? पुढे इलेक्शन सुद्धा आहेत. आता नाण्याच्या दोन्ही बाजू समजून घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. जसं सुरुवातीला म्हटलं की भगवा ध्वज उभारला आणि खाली चौथऱ्यावरती महात्मा फुलेंचं नाव टाकलं तर दोन्ही गोष्टी गैर नव्हत्या. त्यांनीही पाट्या लावल्या किंवा पुतळा उभारला आणि यांनी यांचा भगवा ध्वज ठेवला तरीही काही गैर नव्हतं. पण मग कुणीतरी या दोन्ही समाजामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतंय हे सुद्धा यातून दिसून येतंय. अर्थात आतापर्यंतची ही जी माहिती आहे ती आम्ही तिथून घेतली. लवकरच आम्ही राशीनमध्ये एक ग्राउंड रिपोर्ट करून रियालिटी चेक करण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे. पण माझा माळी समाज आणि मराठा समाज दोघांनाही आवाहन आहे की ॲक्च्युअल जे घडलंय ते आम्हाला कमेंट करून कळवा. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जे घडलंय त्यामध्ये खरोखर मराठा समाजाची चूक होती का, की माळी समाजाने मुद्दा म्हणून डिवचलंय, की माळी समाज आणि मराठा समाज दोघांमध्ये कोणीतरी तिसरा स्टेट निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय? अनेक प्रश्न राशींमधल्या त्या सगळ्या गोष्टींमुळे तयार झाले. राशींमध्ये चोख पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा आहे. पुढचे ट्विस्ट काय येतात ते समजून घेऊया. जय महाराष्ट्र.